TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आज बारामती लोकसभा मतदारसंघातील हवेली तालुक्यातील अनेक गावात दौरा होता. उरुळी देवाची येथे बाजारे परिवाराचे सांत्वन करण्यासाठी आले असता उरुळी देवाची येथील आदर्शनगरमधील सर्वे नंबर 27 मध्ये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आमदार संजय जगताप आणि संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रयत्नातून नवीन डीपी बसविण्यात आली असून सदर डीपीचे काम आणि चार्ज करून घेण्यासाठी उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खूप प्रयत्न केले आणि डीपी बसवण्यात आली, परंतु अनेक दिवस उलटून गेले तरी डीपी चार्ज केली जात नव्हती. अनेक वेळा अधिकारी आणि ठेकेदार यांना सांगून देखील टाळाटाळ केली जात होती. आज उरुळी देवाची येथे संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आले असता माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील यांनी सदर डीपीविषयी माहिती देत ताईंना MSCBचे अधिकारी सावंत साहेब यांना फोन करण्यास सांगितले. त्यावर संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी फोन करत आदर्शनगरची डीपी आजच्या आज चार्ज करून नागरिकांना लाईट पुरवा अशा सूचना केल्या. त्यानंतर लगेच तात्काळ कारवाई होऊन डीपीच्या राहिलेल्या कामाला सुरुवात होऊन डीपी चार्ज करण्यासाठी लागणारी यंत्रणा कामाला लागली आणि रखडलेले काम ताईंच्या एका फोनवर मार्गी लागले. याचीच आज उरुळी देवाची आणि आदर्शनगर परिसरात ताईंचा एक फोन आणि काम मार्गी अशी चर्चा दिवसभर रंगली होती.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.